च्या गाड्याची वेळ आली, हीच दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, शासनाने या फसवणूक सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा केलेल्या, मोठ्या मोठ्या आश्वासने दिलेले, एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही.
मध्ये घ्या.
तीन तीनदा सांगितलेलं, सात बारा कोरा कोरा कोरा, खतं मिळत नाही, लिंकिंग शिवाय तर मुळीच मिळत नाही, वीज टायमावर मिळत नाही, सोलर पंप देऊ म्हणतात सोलर पंप मिळत नाही. अशा या सगळ्या प्रश्नांसाठी जामनेरमध्ये अतिक्रमणधारकांचा कायमस्वरूपी तोडगा काढला जात नाही. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी हा मोर्चा आम्ही काढलेला होता की जेणेकरून झोपेचं सोंग घेणाऱ्या सरकारला जाग यावी.
नेमकं आंदोलनाचं स्वरूप काय होतं आज?
कर्जमाफी झालीच पाहिजे.
कशा पद्धतीने आंदोलन केलं जातं?
आंदोलनाचं स्वरूप हेच होतं की आम्ही मोर्चा काढला, तिरडी काढली, शासनाची प्रतिकात्मक तिरडी काढलेली, ती तिरडी घेऊन आम्ही मोर्चा काढला आणि इथे रस्ता रोको केला आणि आता यानंतर ही प्रतिकात्मक तिरडी आम्ही पेटवणार आहे.
जामनेरचं सध्या नाव खूप गाजतंय हनी ट्रॅपमुळे, तर तुमची काय नेमकी मागणी आहे?
मी आत्ताच सांगितलं, आणि त्यांच्याकडे ट्रॅपमध्ये आपण अटकतो, आपण त्याच चर्चेत अटकतोय. फक्त त्यांनी एकच काम करावं ना, नार्को टेस्ट घ्यावी, दूध का दूध पाणी का पाणी, खरं काय आणि खोटं काय, कोण हानी घेतंय आणि कोण ट्रॅपमध्ये सापडतोय लगेच सिद्ध होऊन जाईल.
या सगळ्यांमागे कुठेतरी मंत्री गिरीश महाजन असल्याचं नाव सध्या चर्चेत आहे, तर आपल्याला काय वाटतं नेमकं?
नाही, ती चर्चा असू शकेल. त्याचं कारण असं आहे, प्रफुल्ल लढा पूर्ण जामनेर तालुक्याला माहिती आहे कुणाचा कार्यकर्ता होता, कुणाचा कार्यकर्ता आहे.
या हनी ट्रॅपमध्ये एकनाथराव खडसे यांचाही आरोप आहे, काय बोलणार याविषयी?
नाही, ते त्यांचे राजकीय विषय असतील, आम्हाला त्या विषयामध्ये जाणं नाही. आम्हाला आज फक्त शेतकरी आणि शेतकरी हाच महत्त्वाचा विषय.
राष्ट्रवादी काँग्रेस जामनेर तालुक्याच्या वतीने शेतकऱ्याच्या मागण्या मागण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. या सरकारने जेव्हा सत्तेवर बसले त्यावेळी सांगितलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा, परंतु विधानसभेचं अधिवेशन झालं, पण या अधिवेशनामध्ये एक शब्द सुद्धा या सरकारने काढला नाही. म्हणून या सरकारला त्याची जाणीव करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. त्यानंतर आपण जर बघितलं असेल, आज शेतकऱ्यांची पेरणीची पेरणी आटोपलेली आहे. शेतकऱ्याला खतांची खूप आवश्यकता आहे, परंतु या जामनेर तालुक्यामध्ये शेतकऱ्याला खतं मिळत नाही. युरिया अतिशय महत्त्वाचं खत आहे, जेणेकरून मका पिकासाठी युरिया देणं गरजेचं असतं, परंतु या जामनेर तालुक्यामध्ये खतं मिळत नाही. अधिकारी म्हणतात या ठिकाणी साठा भरपूर आहे, मग या खताचा साठा कुणाच्या अंडरमध्ये? शासन म्हणतं यांना दिलेला आहे. मग व्यापारी जर या ठिकाणी खतं देत नसतील तर या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना घेऊन शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्हाला जर काही अडचण आहे तर आमच्याकडे या. जरी व्यापारी तुम्हाला खत देत नसतील तर व्यापाऱ्याचा गोडाऊन आम्ही या ठिकाणी चेक करून त्याचं गोडाऊन फोडल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्ताने सांगायचं आहे.
मागण्या
त्यामुळे अनेक मागण्या आहेत. स्मार्ट मीटरची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. शासन बळजबरीने स्मार्ट मीटर बसवतोय. या स्मार्ट मीटरच्या माध्यमातून शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाईट बिल येतंय. गरीब माणूस हा कुठे भरणार आहे?
जो माणूस दोनशे तीनशे रुपये लाईट बिल भरत होता त्या माणसाला चार ते पाच हजार रुपये लाईट बिल येत आहे. शेत शेतकरी अतिशय त्रस्त झालेले आहेत. अशा अनेक मागण्या आहेत. खताच्या किमती वाढवून टाकलेल्या आहेत. आत्ता जर या या आठ दिवसापूर्वी जवळजवळ एका बॅगमध्ये दोनशे रुपये यांनी वाढवलेले आहे. अठराशे ते एकोणीसशे रुपये मिश्र खत या ठिकाणी भेटतंय. म्हणजे खताच्या किमती कमी करा ही सुद्धा मागणी आहे. मे महिन्यामध्ये या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात गारपीट झालेलं होतं. या ठिकाणी सगळे अधिकारी, कलेक्टर साहेब जामनेरमध्ये आले, फोटो काढले, पेपरामध्ये आले, नुकसान भरपाईचे पंचनामे झाले. या तालुक्याचे मंत्री या ठिकाणी स्वतः जाऊन जाऊन पाणी गेली, परंतु शेतकऱ्याला पैसे द्यायला तयार नाही. मग हे तुमचं डोंगीपणा बंद करा, त्यांना लक्ष आणून देण्यासाठी हा रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करतो आहोत.
अनेक मागण्या होत्या, आता जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढे काय इशारा राहील तुमचा?
यानंतर अजून आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. शासनाला वटणीत आणण्यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन करू आणि याहीपेक्षा तीव्र आंदोलनाचा इशारा आम्ही शासनाला यामध्ये देतो आहोत.
ठीक. कडून आंदोलन करण्यात आलं, एक युवा कार्यकर्ता आता आपण, काय नेमक्या भावना आहेत आणि काय या सरकारला इशारा राहील?
खरं म्हणजे हे सरकार ज्या दिवसापासून स्थापन झालं त्या दिवसापासून महाराष्ट्र मागे मागे जातोय. कारण फस फसवणूक करून हे मुख्यमंत्री फडणवीस हे सत्तेत आले. कारण इलेक्शन पासून ते फसवाफसवीच करायला सुरुवात झालेले आहे. का-, कारण त्यांच्या पक्षाचं नावच भारतीय लबाड पार्टी. लबाडा मारणं हे त्यांचं काम आहे. आज आपण बघतोय की महाराष्ट्रात वेगवेगळे प्रश्न आहे, त्यात शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. हे अधिवेशन चालू असताना शेतकऱ्याला वाटत होतं की या अधिवेशनातून त्याच्यासाठी काहीतरी मार्ग निघेल, काहीतरी प्रश्न त्याचे सुटतील, परंतु आपण बघतोय की जो शेतकऱ्यांचा मंत्री तो जुगार खेळण्यात व्यस्त आहे. त्यानंतर जे मा-, आमदार या स-, अ, पक्षाने विधान परिषदचे गेले ते मारामाऱ्या करण्यात व्यस्त आहे. दुसरा तो, अ, ते बुलढाण्याचे आमदार ते चड्डी बनियान घालून खाली इकडे सुटताय. म्हणजे या सरकारला, हे सरकार हे भानावर नाही आहे, हे सरकार हे मस्तीत आलेलं सरकार आहे आणि निश्चितच हे सरकारला ही जनता धडा शिकवेल आणि येणाऱ्या काळात ही सर-, हे सरकार हे या ठिकाणी आम्ही घालवून सोडू.
स्टार्ट. डॉक्टर साहेब, नेमकं शेतकऱ्यांची अवहेलना सरकार करतंय का असं वाटतंय का, आणि आज काय इशारा राहील सरकारला?
शंभर टक्के शेतकऱ्यांची अवहेलना होते. आज इथे जे खताचे व्यापारी आहेत त्यांच्या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात खतं पडलेले आहे, तरी सुद्धा पुरवठा नाही अशा याच्या खाली शेतकऱ्याची अडवणूक होते. पीक विम्याचे पैसे लोकांना मिळत नाहीये. पीक विम्याचे निकष अतिशय कठीण करून ठेवलेले आहे, ज्यामुळे शेतकरी त्याच्यामध्ये बसतच नाही. माणिकराव कोकाटे सारखा जो वाह्यात मंत्री कृषी मंत्री दिलेला आहे, जो जंगली रमी खेळत होता, त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही केला. असंख्य शेतकऱ्यांच्या मुद्द्यांसाठी आजचं आंदोलन होतं.
सरकारचे अनेक मस्तावलेले नेते आपल्याला पाहायला मिळतात असं वाटतंय का?
शंभर टक्के हे पूर्ण अधिवेशनामध्ये मस्तावलेल्या मंत्र्यांचे कार्यक्रम आपल्याला बघायला भेटले. सर्वात पहिला हनी ट्रॅप, दुसरा जो एक संजय गायकवाड नावाचा आमदार आहे जो टॉवेलवर एका कॅन्टीन धारकाला त्याच्यावर मारहाण करत होता. शेतकऱ्यांचे प्रश्न, तुम्हाला एक साधं नासलेलं वरण तुमच्या ताटात आलं तर तुम्ही त्याला मारताय, मग शेतकऱ्यांचं आयुष्य तर किती खराब आहे. पडळकर आहे, अनेक सगळे मस्तावलेले मंत्री, आणि फडणवीसांनी सांगितलं की तुम्हाला सगळेजण माजलेले म्हणताय, ते त्यांनीच कबूल केलंय.
जामनेर शहर सध्या खूप जास्त आहे, विधानसभेत गाजलं, हनी ट्रॅपमुळे गाजतंय. काय नेमक्या भावना आहेत जामनेरकर म्हणून?
खरं तर जामनेर शहराचं नाव हनी ट्रॅपशी जोडलं गेलं, त्याचंच खूप मोठं दुःख वाटतंय. जामनेर शिक्षणाची पंढरी होतं, हे नाव सुद्धा पुसलं गेलं आणि आता एक हनी ट्रॅपसाठी बदनाम होतंय जामनेर, याचं संपूर्ण तालुक्यामध्ये चर्चा आहे.
हां, अनेक शिक्षण संस्थांचा देखील काळा बाजार समोर आला आहे. इतर काही शिक्षण संस्था आहेत त्यांच्या चौकशीची मागणी आपण कराल का? काय
सर्वात महत्त्वाचं तर इतर ज्या शैक्षणिक संस्था आहे त्या विधायक आहे. ज्या शैक्षणिक संस्थेमुळे जामनेर तालुक्याचे शिक्षण पंढरीचं नाव बदनाम झालं, त्या शिक्षण त्या शैक्षणिक संस्थांना परवानगी दिलीच मुळात भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी. गिरीश भाऊंचे ते निकटवर्ती आहेत असं म्हटलं जातं, अजूनही आहे, ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनीच परवानगी दिल्या, त्यांनीच उद्घाटनाला गेले आणि आज आपल्याला समोर येत आहे की कितीतरी मुलांचं आयुष्य बर्बाद त्या ठिकाणी होत आहे.
हनी ट्रॅप आणि शिक्षण संस्था यांची चौकशी होणार आहे, मात्र ती चौकशी पारदर्शक होईल का असं वाटतं का आपल्याला? कारण की मंत्री महोदय.
मुळीच वाटत नाही, मुळीच वाटत नाही, कारण हनी ट्रॅपमध्ये खूप सारे लोक अडकलेले आहेत. शैक्षणिक संस्था असेल किंवा इतर सर्व गोष्टी असतील, यात सरकारचे सगळे माजलेले मंत्री आणि आमदार त्या ठिकाणी त्यांचाच समावेश आहे, त्यामुळे नि अशी तपासणी होईल पण निष्पक्ष असं वाटत नाही.